मग ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये शरद पवार सध्या सभा घेत आहेत म्हणजे खरं ते विरोधांना म्हणणे का त्यांनी घरी बसावं ते म्हातारे झाले आहेत या ठिकाणी तुमचं कसं उत्तर असेल ते खरं म्हटलं तर पवार साहेब नेहमीच सांगतात अजूनही म्हातारा कुठं झाला अजून थकलोय कुठे मला वाटतं एबीपी माझाला एक मी डिबेट बघितली होती त्याच्यात एका पत्रकाराने खूप छान विश्लेषण केलं होतं आणि असं सांगितलं होतं की तुम्ही मुंगीला कधी झोपताना पाहिलेत आणि शरद पवारांना कधी थकताना पाहिलाय असं खूप चांगलं विश्लेषण त्यांनी केलं होतं आणि हे लक्षात ठेवा शेवटी या महाराष्ट्राच्या जळणघणीत या देशाच्या जळणघडणीत आदरणीय शरदजी पवारसाहेब यांचं खूप खूप मोठं आणि मोलाचं योगदान आहे आपण पाहिलं असेल कृषी मंत्री असताना आज बारामती हे गाव असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रात देशात एक कृषी क्षेत्रामध्ये अग्रगणित स्थान असल्याचं गाव आहे आणि आज आजही त्या बाबतीत त्यांचं नाव घेतलं अशा प्रकारची कामं संपूर्ण महाराष्ट्रात दिलीभरात आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांनी केली आहे आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आता जे काही मधल्या काळात घडलं ते घडल्यानंतर देखील आदरणीय पवारसाहेबांनी फक्त दहा जागा घेतल्या आणि दहामधून आठ जागा निवडून आणल्या नववी जागा ही त्या दुसऱ्या तुतारी नाव असल्यामुळं ती नववी जागा गेली एवढा चांगला परफॉर्मन्स संपूर्ण देशात हा फक्त आणि फक्त शरद पवार झाली जरी ही विधानसभेची रणधुमाळी असली तरी आपल्या माहितीसाठी सांगतो मी मला असंही वर्षभर फिरत असतो लोकांच्या समस्या जाणून घेत असतो आणि निवडणूक ही पाच वर्षासाठी असते परंतु आपण पाहिलं असेल ज्या लोकांच्या समस्या आहेत वर्षानुवर्ष ज्या रखडलेल्या आहेत मी जेव्हा खासदार नव्हतो तेव्हा मी देखील अशाच प्रकारची विरोधकांवर टीका करायची खासदारांवर पण तर आता मला माझी देखील जबाबदारी कळली आहे त्याच्यामुळे मी एका विश्वासाने सांगतो की येत्या पाच वर्षात जरी केंद्र सत्ता नसली परंतु राज्यात सत्ता येणार आहे राज्यात सत्ता आल्यानंतर तुम्ही त्या पाच वर्षात विकासाची कामं पाहाल आज इथं जो विषय मांडले गेले ते इथल्या तरुणांना इथल्या तरुणांना हाताला काम नाही रोजगार नाही आरोग्याचा विषय असेल पाण्याचा विषय असेल तो वर्षानुवर्ष विषय आहे आणि मला वाटतं की त्यांनी स्वतः ग्रामस्थांनी सांगितलं तर आमच्या आयुष्यात पहिल्यांदा खासदार या गावात आले आणि योगायोगाने या गावाने मला एवढं भरभरून दिलं की खरोखर मी देखील मला देखील आश्चर्याचा धक्का बसला की उज्जनी गावात मला एवढा प्रतिसाद चांगला होता आणि म्हणून आज या प्रत्यक्ष गावात आलं पाहिलं आणि आज मी तुमच्या पत्रकारांसमोर साक्षीने सांगतो हे गाव मी आजपासून घेतलेलं आहे पुढच्या वर्षी जेव्हा मी इथं येईन ये येईन ये मी प्रत्येक महिन्याला एक वर्षानंतर तुमची इथंच प्रेस कॉन्फरन्स घेईन एक वर्षानंतर तुम्हाला या गावात काय बदल दिसेल तुम्ही नक्कीच मग भिवंडी लोकसभेवरती तुम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून आलात यानंतर विरोधकांकडून टिकाव दे की मामा आता परिसरात येत नाही येत त्यांना काय उत्तर द्यायला नाही बघा देवळूर आल्यानंतर साधारणतः पाच आठवडे पस्तीस ते चाळीस दिवसाचा कालावधी अधिवेशनात गेला त्यानंतर आता म्हणजे जे पी सी कमिटीवर नियुक्ती झाली व बोर्डाची आणि कमीत कमी महिन्यातून सोळा ते सतरा मिटिंग या व बोर्डच्या असतात प्रत्येक आठवड्यात दोन दोन मिटिंग असतात आणि महिन्यातून एक सहा दिवसाचा एक दौरा संपूर्ण देशात असतो आणि त्यामुळं सध्या वेळ भेटला नाही परंतु आत्ता जवळजवळ ते आटोपत आलेलं आहे आता यापुढं पुढच्या म्हणजे आता या पंचवीस तारखेपासून अधिवेशन चालू होते आहे वीस डिसेंबरला अधिवेशन संपलंय आणि म्हणून मी इथे ते देखील की वीस डिसेंबरला अधिवेशन संपलं की आपण सगळे मंडळी या मी स्वतः इथं एकदा येईन आणि संपूर्ण मतदारसंघात मी तुम्हाला सांगतो की मला स्वतःला त्याबद्दल खूप इंटरेस्ट आहे समाजसेवेच्या कामांबद्दल प्रत्येक मतदारसंघात तुम्हाला वाडा भिवंडी महामार्गाची अतिशय दुरावस्था आहे आणि तुम्ही त्या रस्त्याने आलेल्या आहेत या ठिकाणी तर तुम्ही सुद्धा निवडून येऊ आणि म्हणजे त्या सरकार जे, जे पण असेल रस्ता करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करू आपण काय प्रयत्न केले बघा मी आल्या आल्या ते जे प्रयत्न करायचे होते पत्र वगैरे सगळं दिलं योगाय म्हणा पायगुण म्हणा काही म्हणा सगळ्यांनी जे काही मला सहकार्य केलं आणि त्यामुळं आता ह्या रस्त्याला मंजुरी मिळून ऑर्डर देखील निघालेले आहेत त्यांनी ते याचे डिपॉझिटचे पैसे देखील भरले आहेत आणि वर्क ऑर्डर त्यामुळे येत्या सहा महिन्यात हे काम पूर्णतः येईल अशा प्रकारचा विश्वास आहे शहापूर विधानसभेचं एक क्षेत्र येत आहे उज्जैन आखाडा आणि या ठिकाणी तुम्ही आज उमेदवार जे आहेत महाविकास आघाडीचे पांडुरंग बरोरा यांच्यासोबत प्रचारात आले कसा पाहता तुम्ही या निवडणुकांसोबत नाही बघा हे निवडणूक जी आहे आपण देखील पाहिलं असेल आता इथं देखील तुम्ही लोकांचा प्रतिसाद पाहिला असेल महाविकास आघाडीच्या बाजूने खूप चांगला प्रतिसाद लोकांचा आहे आपण लोकसभेत पाहिला असेल अठ्ठेचाळीसमधून एकतीस खासदार ते महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत आणि पूर्ण विश्वास साधारणतः एकशे ऐंशी एकशे नव्वदच्या एक आसपास आमदार देखील असतील आणि त्यात पांडुरंग बरोबर देखील असेल आणि त्यामुळे साहजिकच या विभागाचं यापुढे जी विकासाची कामं असतील जी डेव्हलपमेंट असेल त्याला प्राधान्य देऊन ती कामं केली जातील हे नक्कीच हे सगळ्या लोकांचं मी जिथं जिथं जातो संपूर्ण शहापुरात जाऊन जाऊन मी फिरलो पाहिलं खूप चांगला प्रदेश आहे